नमस्कार, ज्योती स्टोरी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मनाविरुद्ध झालेला पुनर्विवाह भाग 1 पाहणार आहोत. त्याने दरवाजा हलकेच ढकलून उघडला आणि एक खोल श्वास घेत आत पाऊल टाकलं. खोलीत मंद सुवास पसरलेला होता. मेणबत्त्यांच्या उजेडात सगळीकडे सौंदर्य खुलून दिसत होतं. पांढऱ्या शुभ्र चादरीवर टाकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या जणू त्याला पाय ठेवायला रोखत होत्या. प्रत्येक पावलागणिक विहानला वाटत होतं की तो वास्तवात नाही, तर एखाद्या स्वप्नांच्या दुनियेत पाऊल टाकतो आहे. तो सावधपणे पुढे सरकला. नजर इकडे तिकडे फिरवत असतानाच त्याची नजर त्या खाटेवर गेली. शुभ्र पडद्यांच्या आड कोणीतरी शांत बसलं होतं. तिच्या डोळ्यात असंख्य प्रश्न दडलेले होते. ओठ मात्र गप्प, पण अंतःकरणातून उसळणारी घालमेल तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट उमटत होती. ती म्हणजे आर्या, जिचं मन अजूनही या विहानला तयार नव्हतं. विहान हळूहळू तिच्या जवळ आला. त्याने तिच्या हाताला हलकासा स्पर्श केला, पण आर्याने झटकून हात मागे घेतला. तिच्या या प्रतिक्रियेमुळे तो क्षणभर थबकला. त्याला तिच्या मनातलं काहीच समजत नव्हतं. तिच्या अश्रूंमागचं दुःख तो ओळखू शकत होता, पण त्याला शब्द सापडत नव्हते. मनातली घालमेल समजवून घेण्यासाठी त्याने हळू आवाजात विचारलं, आर्या, खरं सांग, तुला हे लग्न नको होतं का? मला नको होतं का तू? आर्याने एक क्षण त्याच्याकडे पाहिलं, पण उत्तर मात्र दिलं नाही. तिचं मौनच हजारो शब्द बोलून गेलं. विहान पुन्हा धाडस करून तिच्या जवळ बसत म्हणाला, मला फक्त एवढं सांग, तुझ्या मनाविरुद्ध काही घडत असेल तर मी आत्ताच हे बंधन मोडून टाकेन. मला तुझं आयुष्य कैद करायचं नाही. तुझं सुख माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. हे अनेक ऐकून आर्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिच्या मनाला त्याच्या शब्दांनी थोडासा आधार दिला, पण तरीही भूतकाळाच्या आठवणी तिच्या छातीत जखमा करून गेल्या होत्या. तिला काय बोलावं ते सुचेनासं झालं. आर्या पडद्यांच्या आड बसली होती. तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं की ती अजूनही या नात्याला स्वीकारू शकत नाही. विहान तिच्या जवळ येत होता, पण तिच्या मनात मात्र भूतकाळाचे हजारो तुकडे काचेसारखे टोचत होते. प्रत्येक आठवण तिला सांगत होती, हे लग्न तिच्या मनाविरुद्ध झालं आहे. ती शांत बसली होती, पण तिच्या गप्प डोळ्यात असंख्य वेदना होत्या. विहान काही क्षण शांत उभा राहिला. आर्याच्या नजरेतलं मौन त्याला आतून पोखरत होतं. तिच्या डोळ्यात एक लपलेलं रहस्य होतं, जणू काही न सांगता येणारं ओझं तिने मनात दडवून ठेवलं होतं. त्या नजरेत भीती होती, तुटलेल्या स्वप्नांची राख होती आणि तरीही एक हलकीशी आस होती की कुणीतरी तिचं खरं मन वाचावं. विहानने हलकेच श्वास सोडला. त्याला जाणवत होतं की आर्या त्याच्यापासून दूर पळू इच्छित होती, पण एक न बोललेलं बंधन तिला रोखून धरत होतं. आर्या शांत होती. तिचं मौन खोलीभर पसरलं होतं. विहानच्या मनात मात्र वादळ घोंगावत होतं. तो विचार करत होता, ही मुलगी माझ्या आयुष्यात आली आहे, पण तिचं मन अजूनही माझ्याजवळ नाही. मी काय करावं? तिचं मन समजून घ्यावं की तिला पूर्ण मोकळं करावं?
त्याने हलकेच तिच्या डोळ्यात पाहिलं. त्या डोळ्यात एक अनोखी वेदना होती. जणू काही ती खूप हरवून बसली होती. तिच्या गप्प ओठांवर शब्द नव्हते, पण तिचं मौनच त्याला उत्तर देत होतं. विहान उठला आणि खिडकीजवळ जाऊन उभा राहिला. बाहेर आकाश काळोखात बुडालं होतं. थंड वारा आत शिरत होता. त्याला जाणवत होतं की या काळोखासारखंच आर्याचं मनही गडद सावल्यांनी व्यापलेलं आहे. तो तिच्याकडे वळून म्हणाला, आर्या, मला तुझ्या आयुष्यात जबरदस्तीने यायचं नाही. तू मला सांग, तुला जर हे नातं मान्य नसेल तर आपण दोघे वेगळे होऊ, पण मी तुला कैदेत ठेवणार नाही. आर्याच्या डोळ्यातून अचानक दोन थेंब अश्रू गळाले. ती उठून खिडकीजवळ आली, पण तिचे पाय थरथरत होते. तिच्या ओठांवरून हळूच शब्द बाहेर पडले, विहान, माझ्या मनात आजही जुन्या आठवणींचं ओझं आहे. मी माझा भूतकाळ विसरू शकले नाहीये आणि त्या आठवणींनी मला इतकं तोडलंय की मी पुन्हा कुणावर विश्वास ठेवू शकेन का, मला माहीत नाही. हे ऐकताच विहान काही क्षण थबकला. त्याला जाणवलं की आर्याच्या मनात अजूनही कुणीतरी आहे, कुणीतरी ज्याने तिचं हृदय तुटलेलं होतं. तिच्या डोळ्यातही पाणी आलं, पण तो स्वतःला सावरत म्हणाला, माझ्यासाठी तुझा भूतकाळ महत्त्वाचा नाही आर्या. महत्त्वाचं एवढंच आहे की तुझं आयुष्य पुन्हा रंगांनी भरावं. मी तुझ्यावर प्रेम करावं की नाही हे मला ठरवायचं नाही, ते तुझ्या मनाने ठरवायचं आहे. आर्या खूप वेळ शांत उभी राहिली. तिच्या मनात जणू भूतकाळांचे तुकडे पुन्हा उफाळून आले होते. तिने डोळे मिटले आणि एक खोल श्वास घेतला. तिच्या हृदयात अजूनही ती वेदना ताजी होती. पहिल्या लग्नाच्या आठवणी, तुटलेले नाते, अपमान आणि सोडून दिल्याची वेदना, त्या सर्व जखमा तिने आतमध्ये दाबून ठेवल्या होत्या. विहान तिच्या बाजूला उभा राहिला. त्याने हलकेच तिच्या खांद्यावर हात ठेवला. त्याचा स्पर्श तिला सुरक्षित वाटला, पण तरीही तिचं मन तिला थांबवत होतं. ती हळू आवाजात म्हणाली, तू इतका चांगला आहेस विहान, पण माझं मन अजूनही कैदेत आहे. मी तुला तितकं देऊ शकत नाही जितकं तू मला देऊ इच्छितोस. मी तुला न्याय देऊ शकणार नाही. विहान हसला, पण त्याच्या डोळ्यात अश्रू चमकत होते. तो म्हणाला, आर्या, मला न्याय नको आहे. मला फक्त तुझं सुख हवं आहे. तुझं हसू मला पाहायचं आहे. तू मला स्वीकारशील का नाही हे मला माहिती नाही, पण मी तुला सोडून कधीच जाणार नाही. मी इथे तुझ्याचसाठी उभा राहीन. आर्याने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात एक न बोललेलं कृतज्ञतेचं भाव उमटलं. तिला जाणवलं की विहान वेगळा आहे. तो तिला बांधून ठेवू इच्छित नाही, तर तो तिला उभं राहायला आधार देऊ इच्छितो. पण तिच्या मनातली भीती अजूनही कायम होती. तिने हलकंच डोकं खाली केलं आणि म्हणाली, माझं आयुष्य खूप गुंतागुंतीचं आहे विहान. जर तुला खरंच माझ्याबरोबर राहायचं असेल तर तुला माझ्या भूतकाळाशी लढायला लागेल.
हे ऐकून विहानचा श्वास खोल झाला. त्याने ठाम आवाजात उत्तर दिलं, मला तुझा भूतकाळ माहिती नाही, पण मी त्याला घाबरणार नाही. जर तुझं मन जखमी असेल तर मी ते जखमांना हळूहळू भरून काढेन. आर्या, तू मला संधी देशील तर मी तुझं आयुष्य पुन्हा उजळून टाकेन. आर्याच्या डोळ्यात आशेची एक छोटीशी किरण चमकली, पण त्याच क्षणी तिला भूतकाळाची तीव्र आठवण झाली आणि तिचा चेहरा पुन्हा उतरला. ती पुटपुटली, तुला काही माहिती नाही विहान. माझ्या आयुष्यात काय घडतंय ते समजलं तर कदाचित तू मला दूर करशील. विहानने तिचा हात हलकेच पकडला आणि म्हणाला, आर्या, आयुष्यात काहीही घडलं असलं तरी मी तुला कधीच दूर करणार नाही. तुझ्या जखमांचं ओझं मी उचलायला तयार आहे, कारण मला माहीत आहे, प्रेम म्हणजे फक्त आनंद नाही, तर वेदना सामायिक करणंही असतं. त्या क्षणी आर्या गप्प झाली. तिने हलकेच आपला हात मागे घेतला, पण विहानच्या डोळ्यात पाहून तिच्या मनात एक छोटासा विश्वास अंकुरला. ती जाणून होती की हा माणूस वेगळा आहे, पण तरीही तिचं मन अजूनही भूतकाळांच्या जखमांमध्ये अडकलेलं होतं. खोलीत पुन्हा एक गहन शांतता पसरली. मेणबत्त्यांचा उजेड मंद होत होता. विहान आर्याला काहीही जबरदस्ती करत नव्हता. तो फक्त तिच्या बाजूला उभा राहून तिच्या मौनातही साथ देत होता. त्या क्षणी आर्याच्या मनात एक विचार आला, कदाचित हा माणूस माझ्या जखमांना खरंच भरून काढेल. विहानने हलकेच आर्याच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, आर्या, मी तुला वेळ देतो. जेव्हा तुझं मन तयार होईल तेव्हा तू मला स्वीकार. तोवर मी इथंच असेन, तुझ्यासोबत, तुझ्या सावलीसारखा. त्याच्या या शब्दांनी आर्याच्या हृदयात एक वेगळीच हलचल निर्माण झाली. त्या रात्री दोघंही शांतपणे बसले. विहान तिला जबरदस्तीने जवळ घेण्याचा प्रयत्न करत नव्हता. तो फक्त तिच्या डोळ्यातून तिचं मन वाचण्याचा प्रयत्न करत होता आणि आर्या मात्र तिच्या मनाशी लढत होती. भूतकाळ विसरावा की नवीन आयुष्य स्वीकारावं? प्रश्न अनुत्तरितच राहिला. पण त्या रात्री त्यांच्या नात्यात एक नवा अध्याय सुरू झाला. आर्याने खिडकीजवळून बाहेर पाहत खोल श्वास घेतला. रात्रीचा वारा हलके हलके झुळूक मारत होता, पण त्यात तिच्या भूतकाळाच्या आठवणींचा वास होता. विहान तिच्या मागे उभा होता, पण एक मिनिटासाठीही त्याने तिच्या अंतरंगात हळूच प्रवेश करण्याचा प्रयत्न केला नाही. त्याला माहीत होतं की तिच्या मनातली भीती खूप घट्ट आहे आणि त्या भीती मोडण्यासाठी वेळ लागेल. आर्याच्या मनात संघर्ष सुरू झाला. ती त्याच्याजवळ येण्यास इच्छुक होती, पण आतल्या भीतीने तिला थांबवले. तिच्या डोळ्यातून वेदनाही होती आणि एक हलकीशी आकर्षणही. विहान तिच्या मनातील या गुंतागुंतीला समजून घेत होता. त्याने हळू आवाजात विचारलं, आर्या, तुला भीती वाटते नाही का? तिच डोळ्यातून हलकेसे होणारे अश्रू त्याला उत्तर देत होते. तिच्या ओठांवरून हळूच शब्द बाहेर पडले, हो विहान, पण तू इतका समजूतदार आहेस. मला आशा वाटते की कदाचित मी पुन्हा हसणार होऊ.
पण मनातल्या त्या काळोखाला मी विसरू शकते का, मला माहीत नाही. त्याच्याजवळ असण्याची ती भावना जरी तिच्या मनाला आकर्षित करत होती, तरीही तिचं भूतकाळाचं ओझं तिला परावृत्त करत होतं. विहानने हळूच तिचा हात आपल्या हातात घेतला. आर्या, मी तुला काही वेळ देईन. मी येथे आहे. तू जेव्हा तयार होशील तेव्हा मला तुला जवळ घेता येईल. पण लक्षात ठेव, मी तुझ्या आयुष्यात एक पाऊल टाकलो की ते पाऊल तुला सतत सुरक्षित ठेवेल. त्या शब्दांमध्ये इतकी खरी भावना होती की आर्याचं हृदय हलकं होतं. पण त्या हलकी हलकी उभाहीसोबतच ती चिंतेनेही थरथरत होती. आर्या शांत झाली. तिच्या डोळ्यातून अश्रू चमकत होते, पण त्या अश्रूंमध्ये एक नवीन उमेदही होती. ती जाणून होती की विहान खूपच वेगळा आहे, पण मनातली भीती आणि भूतकाळाच्या आठवणी त्याला पूर्णपणे स्वीकारू देत नव्हत्या. तर फ्रेंड्स, आता यापुढे नेमकं काय होईल हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या कथेचा पुढील भाग पण नक्की बघा. आणि याच कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर फ्रेंड्स, भेटूया लवकरच पुढील भाग 2मध्ये. धन्यवाद. तर फ्रेंड्स, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर एक छोटीशी कमेंट नक्की करा.